आपला शहाजी बापू अस्सल रांगडा गडी आहे. काय ती भाषा, काय ते डायलॉग, सगळं एकदम ओके. बरोबर ना बापू? पण मी तुम्हाला सांगतो, जेवढी ग्रामीण भाषा तेवढी गोड भाषा, गोड, त्याच्यात गोडवी जास्त आहे. बापू बोलायला लागले, बापू बोलायला लागले की भल्या भल्यांची विकेट घेतात. खरं तर खरं तर ते आपल्या टीमचे महेंद्र धोनी आहेत. ये मोर अन दानकुन हात, प्रत्येक बॉल डायरेक्ट बाउंड्रीच्या पार. अरेला कार्य करण्याची ताकद या बापूमध्ये आहे, आहे ना? कारण हा आपला रांगडा गडी आहे. आजची गर्दी बघून मला अगदी सगळं ओके वाटतंय.